हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
शालेय विद्यार्थ्यांना मूलभूत सुविधा शालेय विद्यार्थ्यांना मूलभूत सुविधा शालेय विद्यार्थ्यांना मूलभूत सुविधा
मिळाल्याच पाहिजे. मिळाल्याच पाहिजे. मिळाल्याच पाहिजे.
शालेय विद्यार्थ्यांच्या मूलभूत सुविधांसाठी मुख्यमंत्री लाडकी विद्यार्थिनी योजना अंमलात आणा. जिल्हा परिषदेच्या चौदाशे वीस शाळा विजेविना तर तीनशे पन्नास शाळांमध्ये स्वच्छतागृहाचा अभाव. सखी सावित्री समिती कागदावरच, डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांचा आरोप. आज दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शालेय विद्यार्थ्यांच्या मूलभूत सुविधांसाठी मुख्यमंत्री लाडकी विद्यार्थिनी योजना अंमलात आणा. जिल्हा परिषदेच्या चौदाशे वीस शाळा विजेविना तर तीनशे पन्नास शाळांमध्ये स्वच्छतागृहाचा अभाव, सखी सावित्री समिती कागदावरच असे म्हणत उपोषणास बसलेले सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी लवकरात लवकर मुख्यमंत्री लाडकी विद्यार्थिनी योजना अंमलात आणावी अशी मागणी केली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
मुख्यमंत्री लाडकी विद्यार्थी योजना साठी तुम्ही उपोषण करतायत, काय नेमकं मागण्या आहेत, काय सांगा?
सध्या महाराष्ट्रभर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री लाडकी बहीण लाडकी बहीण योजना याचा गाजावाजा करताना दिसतात. मात्र त्यांची मुलं जी आहेत, शालेय विद्यार्थी जे आहेत, त्यांना शाळेमध्ये सुरक्षितता नाही आहे. जर पाहिलं आपण तर मूलभूत सुविधा नाही आहेत. बीड जिल्ह्याचा प्रश्न जर पाहिला तर बीड जिल्ह्यातल्या चौदाशे वीस जिल्हा परिषद शाळेमध्ये वीज नाही. मग डिजिटल शिक्षणाचा गाजावाजा येत असताना विजेच्या अभावी विजेची उपकरणं असतील, त्यामुळे शिक्षणाचा खेळ खंडोबा झाला आहे. दुसरी गोष्ट, बीड जिल्हा परिषदेच्या साडेतीनशे शाळांमध्ये स्वच्छतागृह नाही. त्याचबरोबर बीड जिल्हा परिषदेच्या साडेतीनशे शाळांमधील पाचशे ब्याण्णव वर्ग खोल्या मोडकळीस आलेल्या आहेत. आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी जी समिती आहे, सखी सावित्री समिती, ती केवळ कागदावर असतात आहे. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे मुख्यमंत्र्यांना की ज्याप्रमाणे तुम्ही लाडकी बहीण योजना असतात आणली, तसं शालेय विद्यार्थ्यांच्या मूलभूत सुविधा गरजा पूर्ण करण्यासाठी तुम्ही मुख्यमंत्री लाडकी विद्यार्थी योजना अस्तित्वात आणावी. यासाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर सामाजिक कार्यकर्ते, शिक्षणप्रेमी आणि शून्य पालक जिल्हाधिकाऱ्यासमोर धरणे आंदोलन करत आहोत.